गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघांतर्गत असलेल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये गत पाच वर्षात चार हजार मतांची वाढ झाली. विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी दोनशे चोपन्न केंद्र असून एक्क्याऐंशी ठिकाणी मतदान होणार आहे. पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असलेले व दिव्यांग यांची संख्या दोन हजार सातशे वीस इतकी आहे. आदर्श आचारसंहितेचं पालन व्हावं यासाठी चार ठिकाणी नाके करण्यात आले असून आठ पथके नियुक्त करण्यात आली आहेत, अशी माहिती हातकणंगले लोकसभा मतदारसंघ सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी एक लाख बावन्न हजार तीनशे दहा पुरुष आणि एक लाख चव्वेचाळीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस स्त्रिया आणि साठ इतर असे एकूण दोन लाख शहाण्णव हजार नऊशे अठरा इतके मतदार आहेत. सन दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीतील मतदारांची तुलना करता पाच वर्षात चार हजार तीनशे सत्याहत्तर इतक्या नव्या मतदारांची नोंद झाली. एकशे एकोणसाठ सैनिक मतदार असून त्यामध्ये एकशे पंचावन्न पुरुष तर चार स्त्रियांचा समावेश आहे. सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अडुसष्ट पॉईंट सोळा टक्के मतदान झालं होतं. सरासरीपेक्षा हे मतदान कमी होतं. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जनजागृती करण्यात येणार आहे. त्यासाठी शाळा, N S S, ASHA workers, B L O, स्वयंसेवक, एन जी ओ, नेहरू युवा केंद्र आदींची मदत घेतली जाणार आहे. एकूण दोनशे चोपन्न मतदार केंद्र आहेत. दीड हजारपेक्षा अधिक मतदान असलेल्या ठिकाणी एक सहाय्यकारी मतदान केंद्र तयार करण्यात आले. त्यामुळे एकूण केंद्रांची संख्या दोनशे पंचावन्न इतकी झाली. एकाच ठिकाणी पाचपेक्षा जास्त मतदान केंद्रे असलेली सोळा ठिकाणं असून त्यामध्ये अठ्ठ्याण्णव केंद्रांचा समावेश आहे. अठरा मार्च दोन हजार चोवीस अखेर तीन हजार आठशे सत्तावन्न नवमतदारांनी नोंदणीसाठी अर्ज केलेत. निवडणुकीच्या कालावधीत स्थिर सर्वेक्षण पथक, चित्रीकरण पथक, चित्रीकरण तपासणी पथक, भरारी पथक नियुक्त करण्यात येणार आहे. भरारी पथकांची संख्या तीन इतकी आहे. पुढील आठ ते दहा दिवसात मतदान यंत्र येणार आहेत. पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या दोन हजार दोनशे बेचाळीस तर दिव्यांग मतदारांची संख्या चारशे अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. या मतदारांच्या घरी जाऊन मतपत्रिका मागणीचा अर्ज बी एल ओ अधिकाऱ्यांमार्फत देण्यात येणार आहे. मागणीनुसार त्यांना मतपत्रिका उपलब्ध करून देण्यात येतील. अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत चित्रीकरण करून मतदानाच्या दिनांकाच्या तीन दिवस अगोदर मतदान घेण्यात येणार आहे.
नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर झालेले आहेत. आपल्याला माहीत आहे, सात मे रोजी आपल्या महाराष्ट्रामधील कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघांमध्ये याचं मतदान होणार आहे. प्रशासनामार्फत सर्व तयारी केलेली आहे, चालू आहे. त्याच पद्धतीनं सर्वात महत्त्वाचं मतदारांना निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी आवाहन करते की आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे का याची खात्री करावी, तसेच ते नाव कोणत्या मतदान केंद्रामध्ये आहे याचीही खात्री करावी. आपल्याकडं जर आपलं नाव कुठल्या नसेल किंवा आपण तात्पुरत्या पद्धतीने स्थलांतरित झाला असाल म्हणून आपलं नाव वगळलं गेलं असेल तर त्याबाबत आपण खात्री करून सहा नंबरचा फॉर्म भरून देण्यात यावा, जेणेकरून आपले आपण इथले जर रहिवासी असाल तर आपली मतदार नोंदणी केली जाईल. परंतु आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे का याची सर्व नागरिकांनी खात मतदारांनी खात्री करून घ्यावी असं मी याद्वारे आवाहन करत आहे. त्याच पद्धतीने आपल्याला जर काही तक्रारी असतील तर आपण अप्पर तहसील इचलकरंजी येथे जुनी नगर परिषद इथं त्या तक्रारी नोंदवू शकता. आचारसंहिताबाबत असे भंग झाल्याबाबत असेल किंवा आपल्या काही शंका असतील, आपल्याला कुठली गोष्ट जाणून घ्यायची असेल तर त्याबाबत आपण अप्पर तहसील कार्यालय इचलकरंजी या ठिकाणी भेट देऊन आपल्या शंकेचं निराकरण करू शकता. त्याच पद्धतीनं या लोकशाहीच्या महाउत्सवामध्ये जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. धन्यवाद.